नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या दारात किंवा अंगणात पपईचं झाड लावलं असेल तर सावध व्हा, कारण चुकीच्या दिशेला लावलेलं पपईचं झाड आपल्या जीवनात अनेक समस्या निर्माण करू शकतं. याउलट जर पपईचं झाड जर योग्य दिशेला असेल, शुभ दिशेला असेल तर त्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींना अनेक प्रकारचे फायदेसुद्धा होतात. आज आपण बघणार आहोत पपईचं झाड आपल्यासाठी शुभ असतं की अशुभ आणि हे झाड नक्की कोणत्या दिशेला लावावं आणि कोणत्या दिशेला चुकूनही लावू नये याचे वास्तुशास्त्री शास्त्रानुसार सविस्तर माहिती बघूया. जर हे पपईचं झाड चुकीच्या दिशेला लावलेलं असेल तर त्यामुळे आपल्या घरात संतती सुख लाभत नाही, अर्थात मूल बाळ होण्यात अनेक अडचणी येतात. त्यासोबतच जर मूल बाळ झालं असेल तर त्यांच्या विकासामध्ये अनेक प्रकारचे अडथळे येतात, मुलाबाळांच्या आयुष्यात समस्या उद्भवतात. दुसरी गोष्ट, याने संपत्तीचं सुद्धा नुकसान होते. जी काही तुमची संपत्ती आहे, जमीन जुमला असेल, सोनं नाणे असेल, त्या संपत्तीचं नुकसान होतं. अशुभ दिशा कोणत्या? तर हे पपईचं झाड दक्षिण दिशेला चुकूनही लावू नये. दक्षिण दिशेसोबतच आग्नेय आणि वायव्य या दोन दिशासुद्धा पपईचं झाड लावण्यासाठी अत्यंत अशुभ आहे. आग्नेय दिशा म्हणजे दक्षिण आणि पूर्व या दोन दिशांच्या मधली दिशा आणि वायव्य वायव्य उत्तर आणि पश्चिम या या दोन्हींमधील दिशा. तर या तीन दिशा दक्षिण, आग्नेय आणि वायव्य या दिशांना पपईचं झाड लावलेलं असेल तर घरामध्ये कर्ज वाढतं. घरातील व्यक्तींना एकाकीपणाचा अनुभव येऊ लागतो, ते एकटे पडतात. यातूनच पुढे जाऊन डिप्रेशनसारखी मानसिक समस्या जन्मास येते. घरात सात सातत्याने आर्थिक अडचणी, पैशांची तंगी निर्माण होते. पितृदोषासारखा म्हणजेच महादोष याने उद्भवू शकतो. घरात लोकांच्या मनात सतत वाईट विचार येणं, डिप्रेशन उद्भवणं, त्याच त्वचेचे विकार उद्भवणं, सतत जुलाब, उलट्यांचा त्रास होणं असे अनेक निगेटिव्ह it effects या दक्षिण दिशेला लावलेल्या पपईच्या झाडामुळे उद्भवतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर जेव्हा गर्भवती महिलांना पपई खाऊ वाटते, पण जर त्यांनी ही पपई अर्धवट पिकलेली असेल आणि अशी पपई खाल्ली तर गर्भपात होऊ शकतो. आणि म्हणूनच जुने लोक लोक गर्भवती महिलांना पपई खाऊ देत नव्हते. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर पपईच्या झाडातून चीक बाहेर पडतो आणि हा चीक जर चुकून मुलांच्या डोळ्यात पडला तर डोळ्यांना इजा होऊ शकते, दृष्टीही जाऊ शकते.
या पपईचं खोड हे खूप पोकळ असतं आणि म्हणूनच वादळ वारं सुटलं तर हे झाड उन्मळून उन्मळून पडू शकतं, त्यामुळे मोठी दुर्घटना घडू शकते. पपईचं फळ हे मुळातच उष्ण प्रकृतीचं आहे, त्याच्या ब बियासुद्धा उष्ण असतात आणि म्हणूनच हे फळ किंवा याच्या बियांचं सेवन केलं तर अतिरिक्त उष्णता वाढू शकते, जी गर्भवती स्त्रीला धोकादायक ठरू शकते. हे झाले याचे तोटे. पण आपण याच्या चांगल्या गोष्टी पाहिल्या तर पपईच्या पानांचा रस हा डेंग्यूसारख्या आजारांवर खूप फायदेशीर आहे. डेंग्यूमध्ये आपल्या शरीरातील प्लेटलेट्स ह्या झपाट्याने कमी होतात, तेव्हा प्लेटलेट्स वाढवण्यासाठी या पपईच्या पानांचा रस हा अत्यंत फायदेशीर ठरतो. तर शुभ दिशा कोणत्या आपण जाणून घेऊया. जर तुमच्या दारात अगदी अगदी घर दरवा घराच्या दरवाजासमोर पपईचं झाड असेल तर ते तर ते संतती होण्यास अडथळे निर्माण करू शकतात, मुलाबाळांवर संकट ओढवतात. तर हे झाड लावण्या लावण्यासाठीची शुभ दिशा कोणती? तर पहिली दिशा आहे ईशान्य दिशा. ईशान्य म्हणजे उत्तर आणि पूर्व यांमधील दिशा, ही देवतांची दिशा आहे. दुसरी दिशा आहे उत्तर दिशा आणि तिसरी दिशा आहे पूर्व. या तीन दिशांना जर तुम्ही पपईचं झाड लावलं त्यामुळे लावलं तर गुरुग्रह तुमचा गुरुग्रह मजबूत बनतो, केतूची शुभ फळे मिळू मिळू लागतात. गुरुग्रह मजबूत झाल्यामुळे घरातील लोकांची बुद्धी तीव्र चालू लागते, त्यांच्या ज्ञानात वाढ होते, त्यांची निर्णय क्षमता वाढते. धन्यवाद.